नवरात्रीच्या सातव्या दिवशी केली जाते कालरात्री देवीची पूजा. पण ही कालरात्री देवी नक्की कोण, सांगते ऐका. एकदा शुंभ आणि निशुंभ या दोन राक्षसांनी तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजवला होता. त्यांच्या अत्याचारांना आळा घालण्यासाठी माता पार्वतीच कालरात्री रूपामध्ये प्रकट झाली. या देवीचा वर्ण काळा आहे, केस विस्कटलेले, गळ्यात माळा, शरीरावर वाघाची कातडी आणि मुख्य म्हणजे या देवीचं वाहन गाढव आहे. तिच्या नजरेनेच राक्षसांचा नाश व्हायचा. ती रणांगणात गर्जना करून शत्रूंचा संहार करत असे आणि म्हणून भीती घालवणारी, दुष्टांचा नाश करणारी अशी तिची ओळख आहे. मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्यामध्ये अर्थात दुर्गा सप्तशतीमध्ये कालरात्रीच्या रूपाचं वर्णन आहे. विविध तांत्रिक साधनांमध्ये कालरात्री देवीची पूजा केली जाते, कारण कालरात्री देवी ही लवकर पावणारी तसंच सिद्धी देणारी देवी आहे आणि म्हणूनच नवरात्रीच्या सातव्या दिवशी या कालरात्री.